तर मित्रांनो, आज हे बघा जोरदार पाऊस पडला होता, त्यामुळे जाळं घातलं होतं. हे बघा, दोन सापडली. आम्ही छत्री पण आणली नाही, त्यामुळे भिजतो.
घराकडे काढूया मग.
अ, मारा हातशी. हे बघा, जिथे आता बघ.
हम्म. जाळ्याला सापडले ती नुसतें खाऊन ती.
ही बघा, एक मोठ्या साईजचा खेकडा पण सापडला आहे.
वेदांत,
वेदांत यो.
बघ हांगा बघ. एक दोन तीन चार पाच स.
वेदांत डांगो मोडीचो.
तर मित्रांनो बघा केवढ्या मोठ्या साईजची भेटले आम्हाला.
बघा, मेल तो.
हे बघा. आणि तुम्ही बघू शकता केवढा मोठा आहे डांगा तिचा. तरी गडबड.
मित्रांनो, हे बघा, मासे घेऊन पळत होती.